हॅलो, नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शिवजयंती. शिवजन्मोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आम्ही पण फोटोला, मूर्तीला पुष्प अर्पण करणार आहोत. आता करतो, डाळ वगैरे बनवून आणली आहे काल, दाखवते तुम्हाला डाळ कशी झाली आहे. आरू, हॅलो कर, हॅलो, नमस्कार कर, कर नमस्कार. तसं नाही करू, नमस्ते कर, नमस्ते. जॉनी जॉनी म्हणून दाखव सगळ्यांना.
Johnny, Johnny.
Yes papa.
Eating tonight.
No papa.
Eating tonight.
आता टेलिंग लाईन.
Telling
no papa.
Eating Tonight.
फुलान. फुलान.
फुलं.
पैसे आण, बाबा पैसे देईल जा. बाबा चालले तर बाबा कोण ट्रीट असते रोज आरूला 10 रुपये. किती दिले पैसे दाखव. एकच दिली म्हणती, 10चा ठोका. इकडे ये, आपली पोएम राहिली, अर्धी पोएम राहिली ना, टेलिंग लाईन राहिलं ना. चल वरी टेलिंग लाईन.
Telling
No papa.
Eating tonight.
नाही, open your mouth.
No papa.
नाही, हा हा हा.
Ha ha ha.
हा, थोडं विसरती. <laughs> आ <laughs> आता आ करून दाखवेल. उचारे आरू, पोएम येते आरूला. 1 2 पण येतं आरूला. म्हण आरू, 1 2.
Two.
नाही, आधी 1.
One.
2 2.
काय दीदी?
कोणी आवाज दिला की पळती. चला, ब्लॉगची अशी सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आता पूजेच्या वेळेस दाखवतो तुम्हाला. मशीन समोर असली की मशनीवर काही ना काही कोणी जाता येता ठेवूनच देतं. तो पसारा साफ करते, तिथंच मला पूजा करायची आहे, तर ते साफ करते. आणि ते मुंडकं माझं होतं, खालची मशीन तुटली होती, तर ही आईने आणली आत्ता, 2000 का 2200 काहीतरी म्हणली ती, तिने आणून दिलं. तर सध्या तर काही उपयोग नाही, डिलिव्हरी झाल्यावरच त्याचा उपयोग आहे. काहीच आईने येऊन सांगितलं की मावस भावाला मुलगा झाला म्हणून, तर कॉंग्रॅच्युलेशन त्याला. त्याची वाईफ माझे 3 मंथ पुढं होते म्हणजे.
तो मुलगा झाला म्हणे. चला आता बघा, अशी आली आपली डाळ, छान आली ना. अजून याच्यातून आता त्याला चाळणी करून बारीक चुरी बिरी पडन, बाकी फटकून दिली आईनी. आणि याच्यात हे हिरवे जे आहे ना ते निसले की एकदम छान दिसून जाईल. अजूनच चांगली आली ना. मशनीतून करून आणली ही, जात्यावर नाही केली. जात्यावर आई म्हणत होती मी करते, म्हटलं कुठं जास्त वेळ लागतो आणि ते एवढे पैसे पण नाही घेत म्हणजे याला बनवायला, त्याच्यामुळं मग घरीच बनव म्हणलं. जात्यावर जास्त चुरा होती. आरुनी स्टूल लोटीत आणला मधल्या घरातून, किती एक्सायटेड आहे पूजा करायसाठी. आरू दिवा हवेने विझून चालला. आरू तिथं झटू नको, त्या दिवशी तर ध्यानात नाही का सुई हातात घुसलेली? आहे का ध्यानात का गेली विसरून? जय बाप्पा कर. तिला लागला किचन ओटा तर रडायली. मी म्हणायले लांब हो लांब हो, जवळ जवळ येऊ लाग.
झोपी.
रात्री 12:30 1 पर्यंत जागी राहती, सकाळी 9ला उठत असती तर आज लवकर उठली. तिची पप्पा गेली आणि ती उठली, त्याच्यामुळे आता झोपली. ती लावली आहे त्यांना. सकाळी शिमला मिरची होते पण कमी होते, एवढ्या साईजचे 4 होते. तर मग सुके केल्यावर जास्त भाजी त्यांनाच द्यावं लागते ना. मग सुकी भाजी केली ती असं खलबत्त्यात शेंगदाणे कुटून, मग ती त्यांना दिली. थोडीशी उरलेली आहे, 1-1.5 पोळी उरलेली आहे. मग प्राचीला म्हटलं आता आपल्याला खिचडी लावते, तर खिचडी लावली. आता मस्त आम्ही फारस्टीत फिरून आलो. <laughs> आणि फिरून आले की मला लक्षात आलं की कालचा जो पॉईंट सांगायचा राहिला आहे की माता लक्ष्मी अट्रॅक्ट होण्यासाठी काय आपले घरगुती उपाय काय काय आहे. तर उंबरठाले पण मग आता प्रत्येकजण आता मोबाईलमध्ये याच्यामध्ये पाहून करू लागले, पहा त्यांनी पण बराचसा इफेक्ट होतो. आमच्याला तर म्हणजे हे नाही, लाकडाचा उंबरठा नाही आहे, मी फक्त दरवाज्यात दिवा लावून हळदी कुंकू देऊन एक पुष्प अर्पण करायचं. म्हणजे माता लक्ष्मीचं प्रवेशद्वार तर तेच आहे ना असं. किंवा दर गुरुवारी माता लक्ष्मीचं फेवरेट मिरच्या, लिंबू हे पण खूप आवडीचं आहे, त्याने माता लक्ष्मी अट्रॅक्ट होती म्हणजे. तर ते पण बरेच आपण पाहतो दुकानाबाहेर कुठं पण असतं असं, तर ते तेच रिझन असतं.
तर ते पण एक करू शकतो. किंवा जायफळ, जायफळ आहे ना हिरव्या कपड्यामध्ये बांधून हळदी कुंकू त्याला हे करून एका जागी ठेवू शकतो घरामध्ये कुठेही किंवा देवघरात ठेवू शकतो. किंवा पूर्ण एक पोटली पण बनवून ठेवू शकता तुम्ही, ज्यामध्ये आपलं कवडी किंवा कमळगट्टा, एक इलायची, एक लवंग, थोडेसे तांदूळ, एक बत्तासा किंवा रोकडी आपलं 10चे, तर त्याची पण एक पोटली बनवून लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलं ना देवघरामध्ये, त्याने पण खूप चांगला इफेक्ट होतो. किंवा नॉर्मल आपण म्हणजे फरची याने लिक्विडने पुसण्यापेक्षा आहे ना फरचीच्या पाण्यात थोडंसं मीठ टाकून फरची पुसल्याने पण आहे ना माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते. किंवा हे आपलं आपण झाडून घेतो ना, झाडूसुद्धा आपला आहे ना पहिले दरवाजा मागं झाडू ठेवण्याचं तेच रिझन होतं की आपली लक्ष्मी कोणाची नजर पडू नये म्हणजे त्याच्यावर, तर झाडू कोणाच्याच नजरेत आला नाही पाहिजे. झाडू नेहमी अशा जागी ठेवायचा की कोणाला तो दिसला नाही पाहिजे. किंवा घरातल्या किराणा सामानाच्या वस्तू, ज्या बरकत आणणाऱ्या वस्तू आहे, एक तेल कधी संपून द्यायचं नाही, एक मीठ कधी संपून द्यायचं नाही, तांदूळ, असे जे पण राशनचे 2-3 आयटम असे घरातले जे कधीच संपून द्यायचे नाही, त्याने खूप बरकत राहते. म्हणजे मीठ तर कधीच संपून नाही द्यायचं. मिठामध्ये खूप जास्त म्हणजे असं पावर आहे, मीठ तर कधीच नाही संपून द्यायचं. आणि मध्यंतरी मी खूप फॉलो करायचे, पिपळामध्ये सुद्धा कुबेर देवता चा 9 वाजता वासा असतो, म्हणजे 9 वाजता प्रत्येक म्हणजे देवाचं पिपळाच्या ह्याच्यात म्हणजे त्यांचं असं टायमिंग चेंज असं असतं असं म्हणतात. तर 9 वाजता पिंपळाच्या झाडामध्ये कुबेर देवता ही वास करत असतात. तर 9 वाजता तुम्ही हळदी कुंकू लावून किंवा तुपाचा दिवा 9 वाजता लावल्याने ना खूप छान इफेक्ट होतो. जर तुमच्या मागं असं खूपच परेशानी किंवा असं काही चालू असेल ना, तर हे पर्याय म्हणजे मी छोटे छोटे मोठे पर्याय आपल्या घरच्या घरी तर हे फॉलो करत असते, त्याच्यामुळं तुम्हाला पण सांगितले. किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ठेवणं, आता हा वेळ झाला संध्याकाळचा तर गायत्री स्तोत्र किंवा जे पण देवाचे मंत्र उच्चार आसन ओम नम शिवाय झालं किंवा अजून दुसरं श्री स्वामी समर्थाचं कोणी लावतं, तर असं काही घरामध्ये असलं ना त्यांनी पण खूप पॉझिटिव्ह एनर्जी हे होते म्हणजे. आणि घरामध्ये ना नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, तर घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह बोलण्याचा प्रयत्न करायचा. कारण घराचं ज्यावेळेस आपलं बांधकाम म्हणजे होत असतं ना, तर वाळू ही आपल्याला कुठून पण येत असते. वाळूमध्ये ना सिलिकॉन असतं, तर ते म्हणजे त्यांचं हे करण्याची शक्ती असते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं घरात नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं. <coughs> बस हेच काही छोटे मोठे टिप्स आहे असे मी फॉलो करत असते आणि ते तुम्हाला पण सांगितले, म्हणजे चांगला एक हे होतो. किंवा घराबाहेर शुभ लाभवरती हे असणं ते पण खूप शुभ आहे. असे चांगले चांगले ज्या पण गोष्टी, किंवा सेवन हॉर्सचं एक पेंटिंग ते पण खूप लकी आहे सेवन हॉर्सचं. किंवा उल्लू आपलं जे वाहन आहे माता लक्ष्मीचं, त्याचं पण ॲमेझॉनवर याच्यावर भेटून जातं ते छोटंसं मूर्तीसारखं, ते पण घरात ठेवलं ना त्याने पण खूप चांगला इफेक्ट येतो. असे काही वस्तू म्हणजे हत्ती, उंट असे छोटे स्टॅच्यू सगळे भेटतात बघा, तर ते पण आणले तर खूप चांगले आहे. पण उल्लू का कशामुळे म्हणते मी, कारण माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळं ते म्हटलं. पण घोडा, हत्ती झालं, अजून छोटं हे काय उंट, असं ते पण खूप छान असतं घरामध्ये ठेवणं, लकी असतं. तर चला ह्याच होत्या तुमच्या आपल्या माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करण्यासाठी माझ्याकडून छोट्या छोट्या टिप्स. तर हे टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपला हा आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. चला बाय, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.